मित्रांनो, हा बैलांचा गोठा आहे. आता त्यांना म्हणजे चारा घालून येऊया, बघूया. बघा, बैल आहेत आमचे आणि हा काल्या. आता त्यांना पेंडा सोडूया आपण.
बाय नाचल्या आणि बाया नऊवारी साडी आहे किती जणींना नेसवल्या ते पोरी सहावारीच्या साड्या पैशाच्या पोरी. मग नाचली किती इथं गोरेबा खाली तुम्ही आधी इथे जाताय का?
तर नमस्कार मंडळी, मी साहिल मोरे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, कालसुद्धा लावणीचा व्हिडिओ टाकलेला होता, तसंच आजसुद्धा लावणीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. तर आवर्जून पहा आणि मागे टाकलेला व्हिडिओ लावणीचा तो सुद्धा नक्की पहा. असंच आपल्या चॅनलला पुढे सपोर्ट करत राहा. तर आता आपण थेट शेतावर भेटणार आहोत, तर तिकडे आता आपण जाऊन भेटूया.
कालच.
जन्म कोकणातला गत जन्मीची पुण्याई. कोकण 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 कोकण.
माझ्या वर्षातून पोरगी पास झाली, 11वीला गेली. पोरगी पण ते चांगली आहे.
दहावी पास झाली.
नाही, 11वीला आता ना दहावी बारीक केली.
मग तूच आता 11वीला गेली ना?
हो, ती बायको सातवीला गेली.
मोठे झाले पटकन पोरी.
काय होती बाय नाचल्या आणि बाया नऊवारी साडी आहे किती जणींना नेसवल्या ते पोरी सहावारीच्या साड्या पैशाच्या पोरी. मग नाचली किती इथं गोरेबा खाली तुम्ही आधी इथे जाताय का?
नाही.
तर मित्रांनो, आपल्याला एवढाच पूर्ण लावून पूर्ण करायचा आहे.
दोघी ते दाखवलं
एवढा म्हणजे तरवा काढलेला आहे आणि सर्व आता लावतात.
रेपाले बाबांकडे
मी पण आता लावायला घेतो. हे बघा, हे मोठे आहेत. तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. आणि मावशी आज आलेले आहे आमच्याकडे, कामाला आले.
बोलायसाठी
ही आत्या आहे. आत्या लय लाजते. आता बघता बघता आत्या आहे ना, हा एवढा सर्व एका झटक्यात उडून टाकणार आहे.
लावून टाक. ए सोन्या, तू राहू दे, मला तुला लावाय.
आणि ती इकडे आई आहे आणि मम्मी तिकडे आहे. आता तिकडच्या तरव्यात गेले हवन काढायला.
हो.
आणि तिकडे मोठं आहेत.
हा.
चिखल झालेली आहे आणि आता लावायला चालू करू. मी पण आता लावायला जातो. तर आता दुपारी भेटू आपण. तर मित्रांनो, आता मागचा एवढा भात लावून झालेला आहे आणि हा एवढा अजून बाकी आहे. तर आता वाजले दुपारचे 2:30 वाजलेत आणि आता जेवणाचे वेळ झाले. तर आता आपण जेवून घेऊया. मित्रांनो, सर्वांनी जेवायला आता बघूया जेवायला काय आहे. आता जेवायला सुरू झालं आहे, बघूया काय आहे. वाटाण्याची भाजी आहे, भात, भाकरी. बघा इकडे मम्मी आहे, आत्या आहे. आत्या लपते, आत्या लाजते व्हिडिओमध्ये यायला.
कसं पण आमचं दिसतोय सगळा.
बघा आता माझा ताट आलेला आहे
हा बघ काय.
बाबू, तुला आंब्याचा फळ पाहिजे.
आणि आता जेवण घेऊया.
आणि आंब्याचा फळान.
बाई, तुम्हाला वाटाण्याची भाजी बाबू कडची.
या मित्रांनो जेवायला. शेतावर कोण कोण असं जेवलं आहे कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, हा बैलांचा गोठा आहे. आता त्यांना म्हणजे चारा घालून घेऊया, बघूया. बघा बैल आहेत आमचे आणि हा काल्या. आता त्यांना पेंडा सोडूया आपण. आता एक काल्याला पण. तर आता मित्रांनो घरी आलेलो आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण असेच रोज नवीन ब्लॉग घेऊन येत राहणार आहोत, तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.